नमस्कार मित्रांनो, आदिवासी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी असून शेतकरी संघटना समन्वय समितीच्या माध्यमातून सतत मंत्रालय मुंबई, नागपूर, दिल्ली येथील पाठपुराव्याला यश आलेले आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील नऊशे अडतीस आदिवासी संस्थांच्या कर्जाच्या फायली मागवलेल्या असून थोड्याच दिवसात या कर्ज माफीबाबत सकारात्मक विचार होण्याची शक्यता संबंधित अधिकारी वर्गाकडून वर्तवली जात आहे. याबाबत कर्जमुक्ती आंदोलन समितीचे अध्यक्ष भगवान बोराडे यांनी या बातमीला सहारा दिलेला आहे. राज्यातील सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या माध्यमातून राज्यभरातील जे काही आदिवासी जिल्हे आहेत त्या जिल्ह्याच्या कार्यालयात पत्र पाठवण्यात आलेले आहे. या पत्राद्वारे नऊशे अडतीस आदिवासी संस्थांच्या कार्यालयाकडे उपलब्ध कर्जमाफीचा लाभ न मिळालेल्या संबंधित शेतकऱ्याच्या याद्या तसेच सदर यादीमधील शेतकऱ्याचे नाव समोर केंद्र शासन कर्ज माफीचा लाभ न मिळाल्याचे कारण त्याचप्रमाणे या शेतकऱ्यांना त्यानंतरच्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरामध्ये कर्जमाफीचा लाभ न मिळाल्याचे कारण अशी काही अशी माहिती मागविण्यात आलेली आहे. त्यानंतर संबंधित संस्थांनी अशा प्रकारची माहिती गोळा करत तपशील सादर केलेला आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ न मिळालेल्या दहा हजार एक्केचाळीस शेतकऱ्यांपैकी पन्नास टक्केपेक्षा जास्त म्हणजेच पाच हजार दोनशे सव्वीस आदिवासी शेतकरी हे केवळ नाशिक जिल्ह्यातील असल्याचे दिसून येत आहे. तसेच जळगाव जिल्ह्यामधीलही पाचशे तसेच यवतमाळ जिल्ह्यातील पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ न मिळालेला नसल्याचे दिसून येत आहे. या अनुषंगाने अपर मुख्य सचिव यांनी सदर आकडेवारीचा आधार काय आहे याबाबत सखोल माहिती घेऊन आदिवासी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ का मिळू शकला नाही याचा शोध घेत आहेत असे निर्देश दिलेले आहेत. तसेच अहवाल पंधरा दिवसात शासनास सादर करावा लागणार आहे असे निर्देश अपर मुख्य मुख्य सचिव सहकार व पणन यांनी दिलेले आहे. राज्य सरकारने संबंधित संस्थांकडे शेतकऱ्यांकडे कर्ज किती याबाबत माहिती मागवलेली आहे. त्यासाठी नाशिक जिल्ह्यातील संस्थांकडून देखील माहिती मागवण्यात आलेली आहे. या संस्थांमधून केवळ आदिवासी शेतकऱ्यांना कर्ज दिले जाते. या त्या संस्थांमधून शेतकऱ्यांना दिले गेलेल्या कर्जाबाबत माहिती मागवण्यात आलेली आहे. दोन हजार आठपासून नऊशे अडतीस आदिवासी कर्ज पुरवठा करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून कर्ज दिले आहेत. त्यामुळे दोन हजार आठ सालापासून आतापर्यंतचे शेतकऱ्याचे कर्ज माफ केले जाणार आहे. जवळपास एक हजार पाचशे कोटीचे कर्ज असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.